नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सांगल्याप्रमाणे आज चाललो आहे शिर्डीला आणि आमच्या इथली पालखी आजच संध्याकाळी पोहोचलेली आहे. त्यांनी दर्शन पण घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. नऊ वाजता, साडेनऊ वाजलेले आहेत. आता बघूया रात्री किती वाजता आम्ही शिर्डीमध्ये दाखल होतो आणि दर्शन तर आपण सकाळीच घेणार आहोत. तर आता थोडीशी आमची शॉपिंग चालली आहे इकडे. आमचा राजेश भाऊ, तुला काय पाहिजे?
काय नाही, इकडे सामान येते.
काय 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 घेतलं आहे रे?
नारळ, अगरबत्ती, कॉफी, नेस कॉफी.
हम्म.
इकडे बघा, फाट्या पण घेतलेल्या आहेत चहा बनवण्यासाठी.
हां, इथं आम्ही आम्हाला स्टो नाही भेटला म्हणून आम्ही फाट्यांचा जुगाड केलाय इकडे. हे बघा, चांगली टोपी आता काळी करून टाकू आम्ही. काय पडून दिसते. मी निघणार आहोत इथे. त्यापूर्वी आपण एक थोडासा नारळ फोडू गाडीसमोर आणि लगेच आपण पुढच्या प्रवासासाठी निघूया. तर चला, अजून आपले दोन मेंबर आकाश आणि निलेश पुढे वाट बघत आहेत आपली. त्यापूर्वी आपण इथे थोडी पूजा करूया गाडीची, चांगले जाऊ दे आणि चांगलं परत घरी येऊ दे यासाठी. मोरया, जय साई. मित्रांनो, दहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत शिर्डी जाण्यासाठी. आणि बघूया, ट्रॅफिक तर इथूनच आता लागायला सुरुवात झालेली आहे, कुठं भेटली नाही पाहिजे बस. सो चला, आपण मुंबई नाशिक हायवेला लागलेलो आहेत आणि ह्या कल्याण फाट्याच्या पुढं आल्या आल्या ट्रॅफिक सुरुवात झालेली आहे. ट्रॅफिकला खूप ट्रॅफिक आहे मित्रांनो. आता आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी इथे थांबलेलो आहेत आणि बघू शकता. अरे झालं, एवढंच नाही, अजून अजून भरायचं आहे बाकी आहे. फुल झाली काय रे? कसारा घाटामध्ये एंट्री केलेली आहे आणि घाट सुरुवात झालेली आहे. सो मित्रांनो, एक वाजलेला आहे आणि आत्ताच आम्ही कसारा घाट चढून वरती आलेलो आहेत आपल्या घाटन देवीच्या मंदिराजवळ. तर इथं आता आपण थोडा वेळ थांबणार आहोत आणि यानंतर पुढचा प्रवास करणार आहोत. सो आता जे नारळ आणलाय तो आपण मंदिरामध्ये ठेवूया आणि लगेच इथून आपला पुढचा प्रवास चालू करू. घाटन देवीच्या मंदिरात जवळ आपण थांबलेलो आहे आणि आपले साई भक्त इथे वस्तीसाठी थांबलेले आहेत. सगळे झोपलेले आहेत, थकले असतील बिचारे. तर हे बघू शकता, सगळे साई भक्त इकडे झोपलेले आहेत.
हम्म.
पालखी थांबलेली आहे.
त्यांना जरा रस्ता सांग बाईकचा, कुठून जायचं शिर्डीला. तर आता आम्ही आमच्या फेवरेट टप्प्यावर येऊन पोहोचलेलो आहे. दरवर्षी आम्ही ह्या टप्प्यावर येऊन थोडा वेळ थांबतो इथे.
पाणी बोटल
मस्त अशी गुलाबी हवा इथं सुटते, कारण की आजूबाजूचा परिसर एवढा भारी आहे ना. तर आता आम-, आज आमचा वेगळा प्लॅन आहे जरा. तर आता आम्ही इथे थोडीशी कॉफी बनवणार आहेत. वाजलेत आता आपले किती वाजलेत बघूया. हां, सव्वा एक झालेला आहे. कॉफी जरा बनवू. आम्ही सगळं सामान ठाण्यावरून घेऊन आलेलो आहोत. आमच्या फाट्या देखील आम्ही ठाण्यावरूनच आणल्या. ते बघा काड्यामुळे. <laughs> बघू शकता पोरं किती मेहनत करायला लागलेत कॉफी बनवण्यासाठी.
पोर कसा जीव वाकून करतात.
आता टाकलेली आहे साखर.
दूध हलव जरा.
चम्मच नाही.
कॉफीला उकळ आलेला आहे.
हे खाली हे कर ना. अरे बोट टाकायचं असं लगेच.
त्याचे चालू आहे.
एक ग्लास एक्स्ट्रा करा ना, एक्स्ट्रा एक्स्ट्रा करा ना.
आहेत ना ते एक्स्ट्रा आणलं त्यांनी.
मोजून अनुभवी माणूस.
तो काय भारी पडलाय हो.
मित्रांनो, आता आमची कॉफी एकदम रेडी झालेली आहे आणि सगळे मित्र आता कॉफीचा आस्वाद घेत आहेत.
मस्त आला.
मस्त थंडीमधली कॉफी आणि ती भर.
कॉफी तर आपल्याला
कॉफी टाइम
कशी राजा, कशी झाले?
एक नंबर.
एक नंबर झाले. आता मी पण चव घेतो.
कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
तरी आमच्याकडे अजून एक कॉफी बाकी आहे, ते आपण उद्याच्या
एक नाही तीन आहेत.
वा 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 वा, काय कॉफी झाले, एक नंबर.
खतरनाक.
हा आजूबाजूचा एरिया बघू शकता, एकदम शांत वातावरणात आम्ही इथे आता दीड पावणे दोन झालेले आहेत टाईम रात्रीचा.
हा
सो मित्रांनो, चाय पिऊन झालेला आहे म्हणजे आपली कॉफी, आणि आता
किलोमीटरचा
कॉफी कॉफी
आम्ही चाललोय समृद्धी महामार्गावर. तर खूप एक्सायटेड आहे. गेल्या वर्षी पण आलेलो, पण यंदा काम कामं जरा बरीचपैकी झालेले
यंदा जास्तच मजा आहे.
दीड तास दीड तासाचा रस्ता आहे आता.
आहेत.
आम्ही पण आहे पाठी.
तर चला, हे मागचे आमचे पब्लिक.
करत आहोत आता ते टनल. समृद्धीपासून आम्ही चाललो आता.
सो मित्रांनो, आता आपण समृद्धी महामार्ग सोडतोय आणि आता तिथे जाऊन आपल्याला बघावं लागणार टोल किती घेतात ते. आपण एकशे वीस किलोमीटरचं अंतर फक्त सव्वा तासामध्ये कव्हर केलेलं आहे.
अरे मी तर दीड ह्याचा हे अरे हमको नाही रे.
टाइम पण वाचवतो.
बघू किती, हां तेवढं.
आपला टोल एकशे ऐंशी रुपये गेलेला आहे, पण चांगलं आहे कारण की आपल्याला सुविधा पण तशा प्रकारे रस्ते पण भेटत आहेत. समृद्धी महामार्गाचे खूप चांगले रस्ते आहेत आणि एकशे ऐंशी द्यायला काय एवढं वाटत नाही. आम्ही थोड्याच वेळात शिर्डीमध्ये एंट्री करू आणि अगोदर चाय पिऊ परत एकदा, कारण की आम्हाला गरज आहे चायची.
गरज चायची
कॉफी संपली आमची.
आणि आमची मंडळी पण जरा थंड झालेले आहे.
आहे आहे कॉफी आहे, कॉफी आहे, पण दूध घ्यायला लागेल.
खूपच गरज आहे चहाची आता.
इथं येऊन पोहोचलेलो आहोत शिर्डीमध्ये आणि इथं आता थोडासा आम्ही चाय घेतो आणि लगेच पुढे जातो.
करणार.
आता काकड आरती कितीची रे?
चार चार वाजता चार चार
चार वाजता. हां,
साडेतीन वाजले,
टाइम झालाय
आम्ही पोहोचणार आहेत.
पावणे चार, पावणे चार झाले.
पावणे चार झाले. मग पोहोचू.
आम्ही साडेचार पर्यंत चालू होईल ती.
हां मग
साडेचारला पण पोहोचू.
थ्री फोर्टी टू आणि आरती आहे चार वाजेची. तर
तर आता आम्ही लगेच चाय पिऊन झालं की जाऊ.
चार किलोमीटर फक्त. भाई कडक चाय दे बा.
काकड आरती भेटली पाहिजे आपल्याला आणि लगेच दर्शन घेऊन आपले जी पालखी निघालेली होती त्या ठिकाणी जाणार आहोत हॉलवर भेटण्यासाठी त्यांना.
बोललास तू.
आणि नंतरला मग काय ते बाजारात आपण बाजार करूया आणि परतीच्या प्रवासासाठी निघूया. गाडी पण इथे पार्किंगला लावलेली आहे आणि आत्ता आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी. तर या आहे आपली मित्र परिवार. बाबांचं दर्शन घेण्यापूर्वी आपल्याला खंडोबा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं लागतं पहिल्यांदा आणि नंतर आपल्या बाबांच्या दर्शनासाठी आपण येऊ शकतो. तर आता आपण चला पटकन जाऊ आणि खंडोबा मंदिरामध्ये खंडोबा रायाचं दर्शन घेऊया. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत खंडोबा मंदिराजवळ आणि मंदिर अजून बंदच आहे कारण की सकाळी आपण आता साडेचार वाजलेले आहेत, तर एवढ्या लवकर मंदिर ओपन नाही होत. तर आता आपण बाहेरूनच दर्शन घेऊया आणि जाऊया बाबांचं दर्शन घेण्यासाठी.
हो.
आणि आपले साईराम एक मित्र भेटलेले आहेत आपले.
छान इथं पण उभा राहील तुझ्या पोटावर. चला.
बाबा कसली थंडी पडले इकडे शिर्डीमध्ये, एक नंबर थंडी. सगळे कुडकुडतात मित्र.
कान टोपी
गुलाबी थंडी, गुलाबी थंडी.
हा, यालाच ती गुलाबी थंडी बोलतात.
हे आमची कान टोपी.
हे आमचे सगळ्यात जवळ माणूस, ज्येष्ठ माणूस.
चला आता पटापट आपण लाईनीमध्ये एंटर करू आणि पटकन दर्शन झालं पाहिजे, जास्त वेळ लागला नाही पाहिजे.
सो फायनली आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. अवघ्या दोन तासात आम्हाला दर्शन चांगल्या याच्यात झालं आणि काकड आरती देखील आम्हाला भेटलेली आहे. सो आता आम्ही चाललो आहे हॉलवर, जिथे आपले पालखीचे मेंबर सगळे थांबलेत. तर तिथेच आता जाऊ आणि थोडा वेळ आराम करू. फ्रेश झाल्यानंतर परत आपण बाजारामध्ये जाणार आहोत खरेदी करण्यासाठी, काय काय प्रसाद असेल काय ते.
तेच बोलतोय, वीस पंचवीस जण राहिले ना.
तर मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी आणि आता थोडासा इकडे आपण जेवण करू, कारण की खूप भूक लागली सकाळपासून. आणि सकाळी आम्ही दर्शन घेतल्यापासून काही खाल्लेलं नव्हतं. गेलो तसेच त्या हॉलवर झोपलो आणि उठलो आणि लगेच घरी जाण्यासाठी निघालो. तर आता एखाद्या ठिकाणी मस्तपैकी जेवण करू आणि घरी जाऊया.
डब्बा के खाऊ, आमच्या आम्ही घरी जाऊ.
चला. सो मित्रांनो, इथे आता आम्ही दुपारचं जेवण करण्यासाठी थांबल थांबलेलो आहेत आणि हॉटेलचं नाव आहे साई मोरियम. तर आता बघूया, तिथेच आपली सगळे मेंबर जाऊन बसलेले आहेत आणि हा एंट्रन्स. तर आम्ही इकडे थोडंसं बाहेर बसलो आहे जेवण्यासाठी आणि आपली पब्लिक बघू शकता इकडे अगोदरच येऊन बसले.
भूक लागले जाम जेवणात, जाम भूक लागले, लवकर जेवण संपेल आमचं.
जेवणाची ऑर्डर दिलेली आहे आणि
आमचा स्टॉक आहे इकडं, नो टेन्शन, टाइमपास.
टाइमपास थंडा.
किती स्टेबल राहते व्हिडिओ, एवढी गाडी गेला तरी पण.